1952 साली देशात पहिली निवडणूक पार पडली. तेव्हापासून ते 2025 म्हणजे मागील 73 वर्षात देशाच्या निवडणूक आयोगाचं असं वस्त्रहरण कधीच झालं नव्हतं. मागील 73 वर्षात 26 निवडणूक आयुक्त झाले, मात्र कुणालाही वोटचोर म्हणण्याची वेळ आली नव्हती. कुठल्याही निवडणूक आयुक्तांची विश्वासार्हता अशा प्रकारे धुळीस मिळाली नव्हती. मात्र सध्याचे केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या कार्यकाळात निवडणूक आयोगासह निवडणूक आयुक्तांची विश्वासार्हता रसातळाला गेली आहे. अगदी देशातील शेंबडी पोरही निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्तांना वोटचोर म्हणतायत. करोडो देशवासियांच्या मनामध्ये निवडणूक आयोग वोटचोर आहे हे आता ठासून भरलेलंच पाहायला मिळतंय. म्हणजे जेव्हा देशातील घटनात्मक संस्था सत्तेच्या दावणीला बांधल्या जातात, सत्तेचे तळवे चाटतात आणि सत्ताधाऱ्यांसाठी देशातील कोट्यावधी जनतेच्या मतांवरती डल्ला मारतात, तेव्हा संपूर्ण देशासमोर त्यांना कसं नागडं केलं जातं हेच सध्या काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी निवडणूक आयोगावरती पुराव्यासह आरोप करून दाखवून देत आहेत. राहुल गांधींनी आधी 7 ऑगस्टला आणि नंतर 18 सप्टेंबरला पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावरती वोट चोरीचे गंभीर आरोप केले आहेत. म्हणजेच दोन वेळा पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती वोट चोरीच्या आरोपांचा बॉम्ब फोडलाय, ज्यातून निवडणूक आयोग आपला बचावही करू शकलेला नाहीये. आता 18 सप्टेंबरच्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी केंद्रीय निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्यावरती काय आरोप केलेत ते देखील आपण नीट पाहूयात. राहुल गांधींचा पहिला आरोप आहे, कर्नाटकमधील आळंद विधानसभा मतदारसंघामध्ये 6018 मतदारांची नावं डिलीट करण्यात आली. बूथ स्तरावरील कार्यकर्तीच्या नातेवाईकाचं नाव डिलीट झालं. त्यानंतर तिनं कुणी नाव डिलीट केलं हे तपासलं तर शेजाऱ्यानं हे काम केल्याचं समजलं. तिनं त्या शेजाऱ्याला विचारलं तर त्यानं मी नाव डिलीट केलं नाही, मला याबाबत माहिती नाही असं सांगितलं. म्हणजेच ज्याचं नाव डिलीट झालंय त्यालाही याची माहिती नव्हती आणि ज्यानं डिलीट केलं त्यालाही याची माहिती नव्हती. मग ही नावं डिलीट केली तरी कुणी? राहुल गांधींचा दुसरा आरोप आहे, मतदार याद्यांमधील नावं डिलीट करण्यासाठी सॉफ्टवेअरचा वापर केला गेलाय. यासाठी कर्नाटकच्या बाहेरील वेगवेगळ्या राज्यातील मोबाईल नंबरचाही वापर करण्यात आलाय. राहुल गांधींचा तिसरा आरोप आहे, सॉफ्टवेअरच्या मदतीनं बूथवरील मतदार यादीतील पहिल्या मतदाराच्या नावानं अर्ज करत इतर मतदारांची नावं यादीतून डिलीट करण्यात आली आहेत. हे कार्यकर्त्यांच्या स्तरावर झालेलं काम नाहीये, तर हे सायबर सेल किंवा कॉल सेंटर स्तरावरती ऑटोमेटेड सिस्टीम वापरून झालेलं काम आहे.
राहुल गांधींचा चौथा आरोप आहे, कर्नाटकात सीआयडीनं वोट डिलिशन बाबतच्या FIR वरती चौकशी सुरू केली आणि 18 महिन्यामध्ये 18 पत्र निवडणूक आयोगाला पाठवत याबाबतची माहिती मागितली, मात्र आयोगानं माहिती दिली नाही. सीआयडीनं निवडणूक आयोगाकडे 3 गोष्टी मागितल्या आहेत. त्यात हे अर्ज कोठून भरले याची माहिती देणारं destination IP, device destination ports आणि मोबाईल नंबरवरती आलेले OTP trace यांचा समावेश होता. मात्र फेब्रुवारी 2023 मध्ये FIR दाखल झाली. मार्च 2023 मध्ये कर्नाटक सीआयडीनं निवडणूक आयोगाला पत्र पाठवलं. ऑगस्ट 2023 मध्ये आयोगानं देखील थातूर मातूर उत्तर दिलं, मात्र कोणतीही माहिती दिली नाही. राहुल गांधींचा पाचवा आरोप आहे, महाराष्ट्रातील चंद्रपूरच्या राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये 6850 फेक मतदारांची नावं ऑनलाईन यादीमध्ये घेतली गेली. महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणा, उत्तर प्रदेश अशा सगळ्या ठिकाणी हेच झालं. राहुल गांधींचा सहावा आरोप आहे, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार वोट चोरांचं रक्षण करत आहेत. वोट चोरीचं काम करणाऱ्यांना निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार वाचवत आहेत. 18 सप्टेंबरच्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी हे फक्त आरोपच केले नाहीयेत, तर पुरावेही सादर केलेत. त्यामुळे आता कर्नाटकमधील आळंद विधानसभा मतदारसंघामध्ये 6018 मतदारांची नावं डिलीट करण्यात आली आहेत. हा प्रकार नेमका कसा उघडकीस आला ते देखील आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. कर्नाटकातील आळंद मतदारसंघामध्ये अनेकांची नावं निवडणूक मतदार यादीतून डिलीट केली जात आहेत. हे सर्वात आधी तिथल्या एका BLO म्हणजेच ब्लॉक लेव्हल ऑफिसरच्या लक्षात आलं, कारण याच बीएलओच्या एका नातेवाईकाचं नाव मतदार यादीतून कट करण्यात आलं होतं. आता हे कोणी केलं याचा शोध घेतला तेव्हा या बीएलओच्या असं लक्षात आलं की आपल्या शेजारच्यांच्याच नावावरती आपल्या नातेवाईकांचं नाव वगळण्यासाठी अर्ज करण्यात आला होता. त्यानंतर त्या बीएलओनं शेजारच्यांना जाऊन विचारलं, हे तुम्ही का केलं? तेव्हा तो शेजारी म्हणाला, मला याबाबत काहीच माहिती नाहीये, माझ्या नावाचा गैरवापर करून कुणीतरी दुसऱ्यानंच हे केलं असावं. आता महत्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या मतदाराचं नाव डिलीट करायचं असेल, यादीतून वगळायचं असेल तर निवडणूक आयोगाचा फॉर्म 7 इथे लागू पडतो. हा फॉर्म 7 भरावा लागतो. तो ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीनं भरता येतो. फॉर्म 7 भरल्यावरती निवडणूक आयोगानं हा अर्ज बरोबर आहे का, मतदाराचं नाव वगळण्यासाठी जे कारण दिलंय ते बरोबर आहे का, तो माणूस जिवंत आहे की मृत पावलाय, घर बदललंय की मतदारसंघ सोडून दुसरीकडे गेलाय, याचं व्हेरिफिकेशन करणं गरजेचं असतं आणि त्यानंतरच एखाद्याचं नाव मतदार यादीतून डिलीट होऊ शकतं.
पण इथे निवडणूक आयोगाकडून कोणतीच शहानिशा झालेली नाहीये. आता या बीएलओनं आपल्या नातेवाईकाचं नाव कसं डिलीट केलं गेलं याची माहिती मिळवायला सुरुवात केली तेव्हा तिच्या लक्षात आलं की आळंद मतदारसंघामध्ये अशा प्रकारे 6018 मतदारांची नावं मतदार यादीतून डिलीट करण्यात आली आहेत आणि तीही कोणत्या तरी भलत्याच माणसांनी ऑनलाईन फॉर्म 7 भरून. आता या भलत्याच माणसांनी हे फॉर्म 7 ऑनलाईन पद्धतीनं भरलेले होते आणि तेही कोणत्या तरी सॉफ्टवेअरचा वापर करून, तसेच OTP साठी कर्नाटक बाहेरील राज्यातील मोबाईल नंबरचाही वापर करून. त्यामुळे या बीएलओ महिलेमुळेच हा संपूर्ण वोट चोरीचा प्रकार उघडकीस आला. आता वोट चोरीचा आरोप करताना, मतदार यादीतून मतदारांची नावं डिलीट केल्याचा दावा करताना राहुल गांधींनी काही पुरावे, काही उदाहरणं देखील माध्यमांच्या समोर आणली आहेत. काही पुरावे पडद्यावर दाखवले तर काही पुरावे पत्रकार परिषदेमध्ये व्यासपीठावर समोर आणले. आता यातला पहिला पुरावा होता गोदाबाई. या गोदाबाईंनी 12 मतदारांची नावं डिलीट केली आहेत. म्हणजेच गोदाबाईंनी 12 जणांची नावं निवडणूक यादीतून डिलीट करण्यासाठी 12 वेळा फॉर्म 7 भरली आहेत. मात्र प्रत्यक्षात या गोदाबाईंना हा संपूर्ण प्रकार नेमका काय हेच माहिती नाहीये. 18 सप्टेंबरच्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी गोदाबाईंना व्हिडिओद्वारे सादर केलं. त्यावेळी गोदाबाई म्हणाले आहेत, हा मतदार यादीतून नाव डिलीट करण्याचा प्रकार काय आहे हे मला माहिती देखील नाहीये. मी कोणताही अर्ज भरलेला नाही. माझ्या नावाचा वापर करून कुणीतरी हे अर्ज भरलेले असावेत. आता हे झालं एक उदाहरण. यानंतर राहुल गांधींनी दुसरा पुरावा दिला, तो म्हणजे सूर्यकांत नावाच्या एका व्यक्तीचा. या सूर्यकांत नावाच्या व्यक्तीनं 14 मिनिटामध्ये 12 मतदारांचं नाव वगळलं आहे. म्हणजे 14 मिनिटात 12 वेळा फॉर्म 7 या सूर्यकांत नावाच्या व्यक्तीनं भरलेले आहेत. आता याच सूर्यकांत यांना राहुल गांधींनी थेट पत्रकार परिषदेमध्येच आणलं, पत्रकारांसमोर उभं केलं. तेव्हा सूर्यकांत यांनी मला हे काय झालंय हे कळलेलंही नाहीये, कुणीतरी माझ्या नावाचा गैरवापर केलाय असं कन्नडमध्ये सांगितलं. त्याच वेळेला ज्याचं नाव कट झालं होतं ती व्यक्ती आणि हा संपूर्ण वोट चोरीचा प्रकार उघडकीस आणणारी ती बीएलओ महिला देखील व्यासपीठावर उपस्थित होती. आता हे झालं दुसरं उदाहरण. पुढे राहुल गांधींनी नागराज नावाच्या व्यक्तीबाबतचा तिसरा पुरावा दिला. या नागराजनं पहाटे 4 वाजता 36 सेकंदामध्ये 2 फॉर्म 7 भरले होते. विचार करा, 36 सेकंदामध्ये 2 फॉर्म 7 आणि तेही पहाटे 4 वाजता. आता विचार करा, तुम्हा मला एखादा अर्ज भरायचा असेल तर किमान 4 ते 5 मिनिटं लागतात. तो आधी वाचायला, समजून घ्यायला आणि मग भरायला वेळ लागतो. पण इथे नागराजनं 36 सेकंदामध्ये 2 फॉर्म भरले, म्हणजे 18 सेकंदामध्ये एक फॉर्म. आता 18 सेकंदामध्ये स्वतःचं नाव तरी लिहिणं पॉसिबल आहे का हो?
मात्र या नागराजनं तर 18 सेकंदात अख्खा फॉर्मच भरून टाकला. आता इथे राहुल गांधींनी आणखी एक महत्वाचा पुरावा दिला, तो म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या नावावरती फॉर्म 7 भरला गेला त्या सगळ्यांचा सिरियल नंबर 1 आलाय. सगळ्यांचा सिरियल नंबर 1. आणि इथेच कट कसा केला गेला हे उघड झालंय, कारण हे सगळे फॉर्म एका सॉफ्टवेअरच्या आधारे ऑटोमेटेड सिस्टीमनं भरले गेलेत. म्हणजे हे मतदारांची नावं डिलीट करण्यासाठी भरलेले फॉर्म कुठल्याही माणसानं किंवा कार्यकर्त्यांनी भरलेले नाहीयेत, तर हे सॉफ्टवेअरच्या मदतीनं भरवून घेतलेले आहेत. त्यामुळेच हे फॉर्म 18-18 सेकंदामध्ये भरले गेलेत, अगदी पहाटे 4 वाजताही भरले गेलेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ऑटोमेटेड प्रोग्रामनं बूथवरील फर्स्ट वोटरचं नाव वापरून हे फॉर्म भरले गेले, त्यामुळे सगळ्यांचा सिरियल नंबर 1 आलाय आणि हे राहुल गांधींनी पुराव्यासह दाखवून दिलंय. एका बाजूला कर्नाटकात मतांचं डिलिशन म्हणजे मतदारांची नावं हटवली गेली, तर इकडे महाराष्ट्रामध्ये बोगस मतदार वाढवले गेले. चंद्रपूरमधील राजुरा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे 6850 बोगस मतदार वाढवले गेले हे देखील राहुल गांधींनी पुराव्यासह सांगितलंय. यासाठी खोटी नावं, खोटे घरपत्ते वापरले गेले. अगदी कर्नाटक प्रमाणे ऑटोमेटेड सिस्टीमचा वापर करून महाराष्ट्रात खोटे मतदार वाढवले गेले असा आरोपही राहुल गांधींनी केलाय. आता राहुल गांधींनी चंद्रपुरातील राजुरा मतदारसंघाचा मुद्दा उचलल्यावर तिथले काँग्रेस उमेदवार सुभाष धोटे यांनीही महत्वाची माहिती दिली आहे. सुभाष धोटेंचं म्हणणं आहे की राजुरा मतदारसंघामध्ये मतदार याद्यांमध्ये 100% घोळ झालेला आहे. मी निवडणुकीआधीच हा मुद्दा उचललेला होता. निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रारही केलेली होती की माझ्या मतदारसंघामध्ये दररोज हजारो फेक मतदारांची नोंदणी होत आहे. या फेक वोटरपैकी अनेकांची नावं छत्तीसगड आणि मध्य प्रदेशातील आहेत. यात एकाचही स्थानिक नाव नाहीये. त्याबाबत पोलिसातही FIR देखील नोंदवली होती, मात्र निवडणूक आयोगानं ठोस कारवाई केली नाही असं सुभाष धोटेंचं म्हणणं आहे. आता कर्नाटक आणि महाराष्ट्रातील या वोट चोरीमध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजे भाजपला फायदा पोहोचवण्यासाठी आणि त्याचवेळी दुसरीकडे विरोधी पक्षांना फटका बसावा यासाठी विरोधी पक्षांना मतदान करणाऱ्या मतदारांचीच नावं मतदार यादीतून डिलीट केली गेली आहेत. म्हणजेच राहुल गांधींच्या आरोपानुसार काँग्रेस ज्या बूथवरती अधिक मजबूत आहे त्याच ठिकाणची मतं कट केली जात आहेत, त्याच ठिकाणची मतदारांची नावं मतदार यादीतून हटवली जात आहेत. आता याबाबतही राहुल गांधींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये ठोस पुरावा दिलाय. 2018ला कर्नाटकातील आळंद मतदारसंघामध्ये ज्या 10 पैकी 8 बूथवरती काँग्रेसचाच दबदबा होता, म्हणजेच काँग्रेसचा स्ट्रॉंग होल्ड असलेल्या भागांमध्येच मतं कापली गेली आहेत.
त्यातही बहुतांश मतं ही दलित, ओबीसी, अल्पसंख्याक समाजाची आहेत. आता ही वोट चोरी होत असताना या सगळ्याची तपासणी करण्याची जबाबदारी अर्थातच निवडणूक आयोगाची आहे. पण हेच निवडणूक आयोग वोट चोरांनाच मदत करतंय, अगदी स्वतःच या वोट चोरीच्या प्रक्रियेमध्ये सामील आहे असा आरोपही राहुल गांधींनी केलाय. कारण वोट चोरी विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी सर्व पुरावे द्यावेत अशी मागणी करणारी 18 पत्र कर्नाटक सीआयडीनं निवडणूक आयोगाला पाठवली होती. म्हणजेच फेब्रुवारी 2023 मध्ये कर्नाटकातील या मतचोरी विरोधात पोलिसात FIR दाखल करण्यात आली. त्यानंतर कर्नाटक सीआयडी कडून वारंवार पत्र लिहून माहिती मागवली गेली आहे. यामध्ये मतदार वगळण्यासाठी ज्यांनी फेक फॉर्म भरले त्यांचे मोबाईल क्रमांक, हे मोबाईल क्रमांक कोणाच्या नावावर रजिस्टर आहेत, OTP trace अशी सगळी तांत्रिक माहिती मागवली होती. मात्र अद्यापही निवडणूक आयोगानं सीआयडीला कोणतीही माहिती दिलेली नाहीये. माहिती तर सोडाच, निवडणूक आयोगानं सीआयडीनं आतापर्यंत पाठवलेल्या 18 पत्रांनाही धड उत्तरही दिलेलं नाहीये. म्हणूनच राहुल गांधींनी थेट मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हेच वोट चोरांना पाठीशी घालतायत, वोट चोरांना मदत करतायत असा आरोप केलाय. दरम्यान 18 सप्टेंबरच्या या आरोपांआधी 7 ऑगस्टलाही राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावरती वोट चोरीच्या आरोपांचा बॉम्ब टाकला होता. कर्नाटकातील बंगळुरू मध्य लोकसभा मतदारसंघातील mahadevpura विधानसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे 1,00,250 बोगस मतदार ऍड केले गेले हे 7 ऑगस्टच्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी सांगितलं होतं. त्याच 1,00,250 पैकी डुप्लिकेट मतदार 11,965, फेक ऍड्रेसवरती रजिस्टर मतदार 40,009, ठराविक ऍड्रेसचा वापर करून बल्कमध्ये फेक रजिस्ट्रेशन केलेले मतदार 10,452, इनव्हॅलिड फोटो वापरून रजिस्ट्रेशन केलेले मतदार 4,132 आणि फॉर्म 6 म्हणजेच नवीन वोटरच्या नावाखाली 33,692 फेक वोटर रजिस्टर केले गेले होते. हे आकडेवारीसह आणि पुराव्यांसह राहुल गांधींनी 7 ऑगस्टला देशासमोर आणलं आणि खळबळ माजवून दिली होती. त्यानंतर देशभरामध्ये वोट चोर गद्दी छोड हा नाराही काँग्रेसनं बुलंद केला. अगदी बिहार विधानसभा निवडणूक प्रचारातही हाच मुद्दा मागील महिन्याभरापासून तापलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर कोंडीत सापडलेल्या निवडणूक आयोगानं राहुल गांधींना 7 दिवसात प्रतिज्ञापत्र सादर करा, अन्यथा माफी मागा असा इशाराही दिला होता.
आता 7 ऑगस्ट नंतर पुन्हा 18 सप्टेंबरला राहुल गांधींनी कर्नाटकमधील आळंद विधानसभा मतदारसंघातील डिलिशन म्हणजे मतदारांची नावं हटवण्याचा प्रकार आणि महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघामध्ये मतांचं ऍडिशन म्हणजे बोगस मतं ऍड करण्याचा प्रकार पुराव्यांसह उघड करत निवडणूक आयुक्तांनाच उलट इशारा दिला. निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी वोट चोरांना मदत करणं बंद करावं आणि आम्ही मागत असलेले पुरावे 7 दिवसात द्यावेत, अन्यथा निवडणूक आयोग वोट चोरांना वाचवतंय हे देशासमोर सिद्ध होईल असा इशाराच राहुल गांधींनी दिला.
ज्ञानेश कुमार जी, आप अपना काम कीजिए, आपने ओथ लिया है, आप हिंदुस्तान के चीफ इलेक्शन कमिश्नर हैं। आपसे कर्नाटक की सीआईडी सबूत मांग रही है, आप कर्नाटक की सीआईडी को यह सबूत एक सप्ताह के अंदर दे दीजिए, नहीं तो पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन, हम हिंदुस्तान के संविधान की हत्या में शामिल हो, हिंदुस्तान के संविधान की रक्षा नहीं कर रहे हो और वोट चोरों की आप मदद कर रहे हो.
आता राहुल गांधींचा इशारा आणि नव्या आरोपांनंतर निवडणूक आयोगानंही तातडीनं उत्तर दिलंय. निवडणूक आयोगानं राहुल गांधींचे आरोप खोटे असल्याचं म्हणत फेटाळून लावले आहेत. राहुल गांधी गैरसमज पसरवतायत, कोणत्याही नागरिकाचं मत ऑनलाईन हटवता येत नाही असं निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलंय. मात्र हे स्पष्टीकरण देताना देखील निवडणूक आयोग स्वतःच्याच माहितीमध्ये चांगलंच फसलेलं आहे. कारण 2023 मध्ये आळंद विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांची नावं हटवण्याचे काही अपयशी प्रयत्न झाले होते. या प्रकाराची चौकशी करण्यासाठी निवडणूक आयोगानं स्वतः FIR दाखल केली होती, हे देखील निवडणूक आयोगानं मान्य केलंय. त्यामुळे मतदार यादीतून नावं वगळण्यात आल्याचे राहुल गांधींचे आरोप कसे खरे आहेत याला निवडणूक आयोगाच्या स्पष्टीकरणामधूनच बळ मिळतंय. राहुल गांधींनी 7 ऑगस्ट आणि 18 सप्टेंबरला निवडणूक आयोगाविरोधात वोट चोरीच्या आरोपांचे 2 बॉम्ब फोडले असले तरी राहुल गांधींचा निवडणूक आयोगाविरोधातील हायड्रोजन बॉम्ब येणं अजून बाकी आहे. राहुल गांधी स्वतःच स्पष्ट करतायत की सर्व पुराव्यांची पूर्ण खातरजमा केल्याशिवाय मी कोणतेच आरोप करत नाही. आतापर्यंत जे काही आरोप केलेत ते पूर्ण पुराव्यांनिशी केलेले आहेत. त्यात आता तर निवडणूक आयोगातीलच काही लोक स्वतःहून काँग्रेसला वोट चोर निवडणूक आयुक्तांविरोधात पुरावे देत आहेत, असंही राहुल गांधींनी आपल्या 18 सप्टेंबरच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे वोट चोर निवडणूक आयोगाविरोधात आरोपांचा हायड्रोजन बॉम्ब फोडण्याआधी मी आणि माझी टीम संपूर्ण पुराव्यांची नीट शहानिशा करतोय असंही राहुल गांधींनी स्पष्ट केलंय.
त्यामुळे निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि निवडणूक आयोगाविरोधातील राहुल गांधींचा हा हायड्रोजन बॉम्ब कधी येणार आणि त्या आरोपांच्या हायड्रोजन बॉम्ब नंतर देशातील राजकारणात कशा प्रकारे खळबळ माजणार याचीच उत्सुकता संपूर्ण देशवासियांना आता लागलेली आहे.
ये जो मैं यहां कर रहा हूं ये मेरा काम नहीं है. मेरा काम डेमोक्रेटिक सिस्टम में पार्टिसिपेट करने का है. मेरा काम डेमोक्रेटिक सिस्टम की रक्षा करने का नहीं है. वो काम हिंदुस्तान के इंस्टीट्यूशंस का है. वो काम वो नहीं कर रहे हैं, इसलिए मैं कर रहा हूं. अब मैं आपको यह कह सकता हूं कि हमने आपको 2 बार सबूत दिखाया है और जब हम ये प्रेजेंटेशंस खत्म करेंगे, इसमें लगेंगे 2-3 महीने, जब हम ये खत्म करेंगे आपके माइंड में कोई डाउट नहीं होगा कि हिंदुस्तान में state after state, Lok Sabha after Lok Sabha चोरी हो रही है. तो मेरा काम सच्चाई दिखाने का है.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्याही मतदारसंघामध्ये वोट चोरी झाली आहे असा जर संशय असेल तर तुमच्या मतदारसंघाचं नाव कमेंटमध्ये कळवा आणि आगामी निवडणुकांमध्ये अशा प्रकारे वोट चोरी होऊ नये असं वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.